समस्या मांडण्यासाठी गेलेल्या महिलांना अधिकाऱ्याने उद्धट भाषा वापरल्याने नगरपालिकेत महिलांनी घातला कर्मचाऱ्यास घेराव. नमस्कार, kadak khabarमध्ये आपलं स्वागत आहे. कंधार शहरातील नगर परिषदेकडून पिण्याचे पाणी व स्वच्छता व्यवस्थित होत नसल्याकारणाने आपल्या व्यथा नगर परिषदेकडे मांडण्यासाठी गेलेल्या महिलांना येथील एका कर्मचाऱ्याने उद्धट भाषा वापरल्याने महिला चांगल्या आक्रमक झाल्या होत्या. महिलांनी त्या कर्मचाऱ्याला घेराव घालून ठिय्या केल्याने त्या कर्मचाऱ्याची चांगलीच तारांबळ उडाली होती. मा-, महिलांनी भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार यांना संपर्क करून नगरपालिकेत बोलावून घे-, घेऊन झालेला हा प्रकार ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरून सुनावले असल्याने नगर परिषद थोडा वेळ तारांबळ उडाली होती. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
सर, आम्ही मजुरी करणारे आहोत. शंभर रुपये करावं की तीस रुपयाचं पाणी आणावं कधी? इतकं घाण पाणी येते, मग त्याच्यामध्ये आम्ही पर चलवाव कसं आमची परिस्थिती? तेच आमचं मागणी आहे एवढं की आम्हाला पाणी स्वच्छ पाहिजे आणि वेळोवेळ आम्हाला पाणी पाहिजे. जे पाणी सोडायला आहे ते आमच्याकडून खूप बोलतात. मग दहा मिनिटं जर तुम्हाला सोडा म्हणलं पाणी तर काय फरक ते काय? त्यासाठी आम्हाला पाणी जे- व्यवस्थित पाहिजे. आम्ही मजुरी करणार, पाणी भरायला का मजुरीला जावं कुठं आम्ही? एकतर मग पाणी भरायला बसलं तर मजुरीवाला आम्हाला येऊ देत नाही ना, मग त्याची हजेरी कमी कर देते ना आमची. ही आमची मागणी आम्हाला पाहिजे.
कंधार शहरातील महिलांच्या वतीनं आज नगरपालिकेमध्ये ठिय्या मांडण्यात आला. कंधार शहरातल्या अनेक समस्या आहेत, ज्याच्यामध्ये रस्ता, नाली, पाणी या सगळ्या समस्या उद्भवलेल्या आहेत. कंधार शहरातील नगरपालिका प्रशासन सर्व स्तरावर अपयशी ठरलेला आहे. सर्वात महत्त्वाचा काळ म्हणजे हा सणासुदीचा काळ असतो. उद्या हरतालिका आहे, परवा दिवशी गणेश उत्सव आहे, नंतर नवरात्र आहे. या संदर्भात महिलांनी अनेक सूचना अनेक कर्मचाऱ्यांकडे केल्या होत्या, परंतु त्या पूर्ण झाल्या नाहीत. त्यामध्ये परिसराची स्वच्छता असेल, शौचालयाची स्वच्छता असेल, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असेल, परंतु हा प्रश्न कुठेतरी सॉल्व्ह झाला नाही, तर त्याचं निराकरण झालं नाही. म्हणून या सगळ्या आज महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांना येताना त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या ज्या गोष्टी आगामी काळामध्ये जर नाही झाल्या तर नि-, सगळ्या महिला या ठिकाणी येऊन ठिय्या आंदोलन करणार आहेत. नगरपालिकेमध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी राहत नाही, नळाला फिल्टर, ब्लिचिंग पावडर व्यतिरिक्त पाणी येत नाही, काही ठिकाणी डायरेक्ट बोरचं पाणी येते, काही ठिकाणी डायरेक्ट विहिरीचं पाणी येते. अशा परिस्थितीमध्ये नाग-, नागरिकांच्या आरोग्याशी नगरपालिका खेळत आहे. त्या पद्धतीने नरेंद्र मोदी सांगतात की स्वच्छ भारत सुंदर भारत. अशा परिस्थितीमध्ये कंधार शहरातल्या नाल्या रस्त्यावर कचरा मोठ्या प्रमाणावर साचला आहे. जे सार्वजनिक शौचालय आहेत त्याची डागडुगी किंवा दुरुस्ती नाही, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्यावर झाडलोट केलेली नाही. अशा अनेक समस्या या कंधार शहराला ग्रासलेल्या आहेत. त्या संदर्भात या महिलांच्या वतीने आज नगर परिषदेमध्ये एक निवेदन दिलेलं आहे आणि या सगळ्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या आगामी काळात त्यांनी, अं, आगामी काळात म्हणण्यापेक्षा दोन दिवसामध्ये त्यांनी पूर्ण करत अशा त्यांनी मागणी केलेली आहे.